नमस्कार मंडळी, उजनी धरणाची पाणी पातळी इतिहासात यंदा प्रथमच वजा पन्नास टक्क्याच्या खाली गेली होती. यामुळं धरणातून तिबार पंपिंग करावं लागलं. पण धरण क्षेत्रात मान्सूनपूर्व पाऊस चांगला झाला आणि सतरा जूनपासून तिबार पंपिंग बंद करण्यात आलं. उजनी आतापर्यंत साडेसहा टी एम सी पाणी जमा झालं आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. आज शनिवार बावीस जून उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट आलेले आहेत. उजनीत किती पाणीसाठा आहे, यातील उपयुक्त पाणीसाठा किती शिल्लक आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये दोन हजार एकशे दहा क्युसेकने पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येत आहे. सध्या उजनी धरणात एकोणचाळीस पॉईंट एक्केचाळीस टी एम सी पाणीसाठा जमा झाला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा मायनस चोवीस पॉईंट चोवीस टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस पंचेचाळीस पॉईंट पंचवीस टक्क्यावर आहे. उजनी क्षेत्रात पाऊस थांबलेला आहे, यामुळे उजनीत येणारी आवक ही कमी झाली आहे. या आठवड्यात चांगला पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.